मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, डिसेंबर पेड इन जानेवारी दोन हजार चोवीस करता जिल्हा निहाय अनुदान वितरण झालेले आहे अशी बातमी पुढे येत आहे. त्याबद्दलची सविस्तर अपडेट आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तेव्हा मित्रांनो, व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असल्यास मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, सन दोन हजार तेवीस चोवीस या आर्थिक वर्षात माहे डिसेंबर दोन हजार तेवीसच्या महिन्याकरता डिसेंबर पेड इन जानेवारी दोन हजार चोवीस मासिक सहाय्य अनुदान वितरण करण्याबाबत राज्य शासनाच्या नगर परिषद प्रशासन संचालनालयमार्फत दिनांक नऊ जानेवारी दोन हजार चोवीस रोजी अत्यंत महत्त्वपूर्ण शासन आदेश निर्गमित करण्यात आलेला आहे. राज्यातील नगर परिषदांचा जकात कर व महागाई भत्ता रद्द केल्यामुळे त्याऐवजी सदर नगर परिषदांना सहाय्यक अनुदान वितरित करण्यात येते. सदर प्रयोजनार्थ सन दोन हजार तेवीस चोवीस या आर्थिक वर्षाकरता अर्थसंकल्पित केलेल्या सव्वीस पंच्याण्णव चौवेचाळीस शून्य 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 आणि पावसाळी अधिवेशन दोन हजार तेवीसमध्ये एक रकमी तडजोड योजना अंतर्गत नगर परिषदा नगरपंचायती यांच्याकडील सार्वजनिक पाणीपुरवठा व पथदिव्यांच्या वीजदेयकांच्या मुद्दलाची रक्कम महावितरण कंपनीस प्रदान करणे, कर्मचाऱ्यांच्या वेतन अधिक अदा करता दोन अठ्ठ्याऐंशी आठशे एक्क्याऐंशी एकोणसत्तर शून्य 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 इतक्या अर्थसंकल्पीय तरतूद मंजूर करण्यात आली आहे. माय डिसेंबर दोन हजार तेवीस या महिन्याकरता डिसेंबर पेड इन जानेवारी दोन हजार चोवीस मासिक देय अनुदान रक्कम रुपये एकशे त्र्याहत्तर पॉईंट अठ्ठ्याऐंशी पॉईंट अठ्ठ्याऐंशी पॉईंट सहाशे बहात्तरमधून सदर आदेशामध्ये नमूद अकरा स्थानिक स्वराज्य संस्था यांच्याकडून सन दोन हजार तेवीस चोवीस ते सन दोन हजार बावीस तेवीस या कालावधीमधील प्रतिमहा वसुली करावयाची रक्कम एक लाख तीन सॉरी एक करोड तीन लाख तेवीस हजार वजा जाता रक्कम एकशे बहात्तर करोड ब्याऐंशी लाख बासष्ट पासष्ट हजार सहाशे बहात्तर रुपये इतके अनुदान दोनशे ब्याऐंशी स्थानिक स्वराज्य संस्था यांना वितरित करण्यास मान्यता देण्यात येत आहे. सदरच्या अनुदानातून राज्यातील नगर परिषद नगरपंचायती यांच्यामधील कर्मचाऱ्यांचे माय डिसेंबर पेड इन जानेवारी दोन हजार चोवीस करता वेतन अदा करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत. आणि या संदर्भातील सविस्तर आदेश डाउनलोड करण्यासाठी आपण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिली, त्यावरून तुम्ही तो शासन निर्णय डाउनलोड करून घेऊ शकता. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.